काय आराम चालला काय?
मग काय करू, बसले होते टाइम.
काय आराम, काय आराम, माणसानं जन्मात आल्यावर काहीतरी करावा.
करते ना.
काय?
मोबाईल पाहते.
हे. आता मी जोडीदार पाहत होतो.
कशासाठी?
चाललो गोव्याला फिरायला.
काय?
हा.
गोव्याला? कोण कोण?
हो. आता कोण कोण, आता मीच आणि माझं मन येते का तू?
थंडीत गोव्याला?
थंडीचा दिवस आहे मस्त. इत- हा.
गोधडी कमी पडेल त्या गोव्याला थंडीमध्ये.
आपण काय करू माहिती आहे का, गोधडी आणि ब्लँकेट असं जुळून घेऊ.
हम्म.
म्हणजे तू व्हायचं गोधडी, मी होईल रग ब्लँकेट.
हम्म.
हम्म दोन्ही. आता गोधडी थोडी गार पडली तर मग ब्लँकेट गरम असते. याची ऊब त्याला, त्याची ऊब याला, थंडी वाजणार नाही. चालते का?
यायला काही नाही.
हम्म.
आले असते गोव्याला, पण मा नवरा आहे आणि म्हणाल माझ्यासोबत यायला गोड नाही लागत, म्हाताऱ्यासोबत तुला गोड लागत आहे का?
हम्म. येडे, त्यानं कधी न छोटे छोटे न तीर्थ तरी दाखवलेत का? यात्रेला तरी नेतो का? आणि मी गोव्याला न्यायला तयार झालो का? माझ्याकडे भरपूर पैसे.
तुमच्याकडे आहे पैसे, पण नवरा.
हम्म. मग नवरा आहे घरी तो, त्याला जर आवडच नाही तुला संघ न्यायची तर मी नेतो ना.
तुम्ही न्या ना, तुमच्यात जाऊन काय मजा मारू मी तिथं?
काहून? का?
तुमच्यात मजा नाही होणार.
हा? इकडे बघायचं, इकडे तिकडे गेल्यावर आहे ना आपाप एकमेकाला आवडतही, कारण आठवणच येते, कारण चार दिवस राहणार आहे.
नाही. हा.
जास्तीत जास्त मा माणूस खेळीमेळी दोन दिवस जर संगती राहिले ना का तिसऱ्या दिवशी आपोआप जवळजवळ त्यांचे संस्कार येत चालत त्या.
हा. एक काम करा, माझ्या नवऱ्याला फोन लावा पटकन.
हं.
लावा ना, पटकन लावा. आला का? हॅलो, येता का गोव्याला?
हा. कुठं? गोव्याला?
हा, चला, फुकट फिरायला भेटतं, फिरून घ्या.
ए, फुकट?
हा चला ना.
म्हणजे मला नाही समजलं.
हो बाबा आलाय, बाबाला लुटायचंय, बाबा घेऊन चाललाय मला. तुम्ही पण चला, दोघं फिरून येऊ, मजा मारून येऊ. हा हा येता का?
बा हा हा हा. बरं, थोडा वेळात आलो, चल.
हा या लवकर. हा धरा.
काय बोलणं झालं?
बाबाला अय, नवऱ्याला म्हटलं बाबा चालले गोव्याला, मग म्हणे तुम्ही दोघं नवरा बायको चला, हाऊस मौस होईल तुमची, म्हणून घेऊन येते नवऱ्याला.
हं. हा. त्याला का आला?
मग फिरायला आपल्या दोघांमध्ये.
ए,
अन तुम्ही तर म्हणे चाल गोव्याला, मग नवऱ्याला घेते ना.
पण त्याला का आला घेती?
आता यायला निघालाय तो, येतो मा नवरा.
यायला ते एवढे तीन तीन एवढ्यांचं भाडं मीच काय करतो काय मग?
मग मी सांगितलं बाबा खर्च करताय म्हणून लगेच निघाले. म्हणे बाबा एवढं जीव लावता तुला? म्हटलं, हा लय जीव लावता बाबा मला.
मी काय म्हणतो,
काय?
तू एक काम कर, त्याला नको घेऊ संग.
त्याला का नको घेऊ, नवरा आहे माझा.
अगं हाये, पण मग तिकडे दोनच माणसाचं काम आहे.
दोनच माणसं नाही का?
जोडी जोडी प्रत्येक जण जोडीनं फिरणार. हां बरं, तुम्ही दोघं जोडीनं फिरल्यावर मी काठी,
हा नाही बरोबर आहे.
मी कुठं वनात पडू? आणि शिवाय पैसा माझा तो फुकट.
हं. आता नवरा आहे माझा, मला खर्च करशाल का?
अगं हा, पण मी काय म्हणतो, पैसा म, तुझा नवरा आहे ना, त्याला राहू दे ना घरी.
त्याला घरी ठेवायचं का?
हा हा
मग एक काम करा ना, पन्नास एक हजार रुपये देऊन टाका माझ्या नवऱ्याला.
किती?
पन्नास.
दोन हजार रुपये देतो, आपण लवकर येऊ.
दोन हजार तुम्हाला सोडायचा नाही. ऐका ना, पन्नास द्या म्हणजे तो इथल्या इथं फिरल पन्नास मध्ये, आणि मग आपण गोवा फिरून येऊ. हा मग दहा दिवस जाऊ आपण.
असं का?
मग
बरं, फोन पे मारून देतो.
लगेच मारा ना. मग मला म्हणा ना, मग मी त्यांना सांगते कॅन्सल झालं, मी चालले माझ्या मैत्रिणीच्या घरी राहायला दोन तीन दिवस, तुम्हाला पैसे देऊन जाते, तुम्ही मजा मारा इथं.
हं
सांगा.
डोकं भारी लावलं ग. हां आईला मैत्रिणीच्या इकडं आणि मैत्रासोबत जायचं.
हुशार आहे ना मी? हा मग तुम्ही पैसे देणार माझ्या नवऱ्याला.
चालेल,
टाका टाका,
टाकू. आले का पाय बरं, तिकडे विचार ना.
फोन लावते ना. हॅलो, पैसे आले का?
हा बोल ग. पैसे थांब एक मिनिट.
लवकर पा.
किती? पन्नास पाठवले का?
पन्नास पन्नास वाटायला आले का?
अरे कुठून आले पन्नास हजार?
ऐका, मी बाबा बरोबर चालले बाहेर फिरायला, पण ते तुम्हाला मलाच माहिती आहे, ते बाबाला नाही माहिती.
हा
तर बाबाला सांगितलं मैत्रिणीकडे चालले असं तुम्ही सांगा, म्हणजे बाबा पैसे देईल. नंतर आल्यावर अजून उकळवू आपण. हां ऐका ना, मी मैत्रिणीकडे चालले, ते बाबाला थोडं ऐकू नाही येतले, मोठ्याने बोलावं लागतं.
बर बर बर. हा हा हा
मैत्रिणीकडे चालले तर बाबांनी तुम्हाला पन्नास हजार टाकले, तुम्ही ते घर भाडं ते थोडं देऊन टाका ना, राहा इथं, मी माझ्या मैत्रिणीकडे चालले दोन तीन दिवस.
हा बर चालेल चालेल.
हा मग ठेवू का?
हा.
हा चला, सांगितलं मी मैत्रिणीकडे चालले, थोडं तुम्हाला ऐकू येत नाही म्हणून मोठ्याने बोलावं लागत.
आईला. हा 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 हा
मग ते म्हणे जाय मैत्रिणीकडं, आणि पैसे कोण दिले?
हम्म.
म्हटलं माझी मैत्रीण म्हणे राहू दे तुला खर्चायला.
बरं का ग, खरंच म्हणते बाईला छत्तीस नखरे असतात.
चल चला मग जायचं का?
<laughs> आता लगेच डळायचं.
मग कपडे बिपडे नाही घेत, कपडे बिपडे तिथूनच घेऊ आपण नवीन.
हा आपण नवे घेऊ. हं हात राहायला पांघरायला मस्त.
चला मग. हा पांघरायला काही एकच गोधडी होऊन जाईल ना आता.
आपण एक काम करायचं, आठ दिवसाशिवाय यायचं नाही.
काय दहा दिवस पण. हा पैसे कमी पडले नवऱ्याला पैसे पाठव बरं का, कारण त्याला मैत्रीचे सांगेले ना, मग खर्चायला झाला जेवायला कमी.
हा मग हं. तो तिकडं नाही ना पाहायला जाणार तुला?
नाही नाही, जी मैत्रीण माहीतच नाही ना, तुम्ही काय माहिती नवऱ्याला. चला मग.
आईला खरंच भाऊ जमलं श्री जातीलाच.
स्त्री पुढे आजकाल ना,
हा एवढी हुशारी. हं.
स्त्रीला पुढे राहावंच लागतं, तेव्हा कुठं संसार चालतो.
नाही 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 नाही, पण हे का सोपं झालं का नवऱ्याला खर्चायला पुन्हा एवढे पैसे दिल्यावर कसाही नवरा असला तरी तो गारवाणार ना.
मग काय पैसे आपले चालले ना,
हा? आणि बरी नाही म्हणली का मी चाले बाबा संग? म्हणली कशी नेमकी मैत्रिणी का जाते मी दोन चार.
मग पैसे दिले नसते, फिरून नसतं दिलं.
आईला आता मजा होईल बरं का, अशी मजा येईल येडी, अशी मजा येईल आता.
मग तुम्ही बसा दोन मिनिटं, फोनवर बोलते. हॅलो,
हा हा आले इथं भाजी मार्केटला आले होते. हा लगेच आले, भाजी घेत होते. हा हा आले.
काय ग?
ऐका ना, तुम्ही जा, तुम्ही गोव्याला जा, जाऊन या.
हा? काय? हा.
माझ्या मीटिंगचा फोन आला.
हे अगं ती मीटिंग मरू दे आपलं आपलं.
अहो तुम्हाला माहिती आहे, ऐका ना पूर्ण ऐका.
हा.
आता माझी मीटिंग आहे बचत गटाची.
हं.
ती बचत गटाच्या मी मीटिंगला गेले नाही ना, एवढ्या बायांचे लोन आहे ना दीड दीड लाखाचे कॅन्सल होईल, म्हणजे एका बायला दीड दीड लाख रुपये भेटणार आहे.
हं.
त्याच्यात मला तीस तीस हजार कमिशन आहे. ते जर लोन कॅन्सल झालं त्या बाया माझ्या घरी येतील, मला धुतील, माझ्या नवऱ्याला धुतील, कारण मी कर्ज खायले आधी त्यांचं, आणि त्याच्यात तुम्हाला धुतील.
हं. तुला खरं सांगू का, हे शरीर आहे ना इतकं उत्साह झालंय त्या त्या- त्या- त्याला असं झालंय का त्या अं, उकळ्या कशा आहेत त्या दुधाला अशा न- आतून बाहेरून उकळ्या चालू आहेत.
काय तुम- तुमच्या उकळ्या होऊ द्या, उकळ्या होती तुमच्या गाडीत गार करा त्या उकळ्या, तर गोव्याला जाणं आरामात पाण्यात पडा, त्या उकळ्या फुटतील तिथं, कमी होतील.
हं.
पण आता मला जावं लागेल, आपण पुढच्या टायमाला जाऊ, पुढच्या हप्त्यात. अजून थंडी आहे चार महिने, पुढच्या हप्त्यात जाऊ. आता मी जाते, लय अर्जंट फोन आला मला, जाऊन नाही देणार. हा चला जाते मी.
यायला. हा छत्तीसावा कुठून अडोतीसावा नखरा काढला बुवा. हं? पन्नास हजारही गेले. मग आता लईच कठीण झालं गड्या. जसा होतो तसा एकटाच झालो. बरे पन्नास हजार दिले, दहा पाच रुपये नाही, पन्नास दिले वरून. काय आता मग आता काही डोकं चाला ना. काय या शरीराला अं, उत्साह वाटला होता नुसता हात लावल्याबरोबर बुय बुय बुय. न आता मरायची पाळी आली. जीव जाच्या अगोदर मरावा असं वाटतंय आता. मूड एकदम हाप होऊन गेला. जातो घरी, काय पन्नासही गेले आणि गुलाबाचं फुलंही गेलं हातातून. मरा त्या आईला नकोच हे, ह्या जातीचा स्पर्शच नको, नादच नको. खुशाल अं, पताका घ्यावा आणि वारीला जावा, बसावा तिकडे अं, देवाशी भांडत. या जातीचा छंदच नको बाबा.
म्हातार चळ नको.
हां, म्हातारपणामध्ये जर असं करायला पन्नास हजारही गेले आणि वरून लाडीगोडी लावून काचा बचत गटन काचं काय.
ॲक्शन.
चला या बाईचा नादच नको, म्हातारपणात तो सोबतही नाही. आता काय करतो, वारीला जातो, साधा आणि सोपं.
तिथंच मन, तिथंच खरं सुख आणि मन शांती.
हं?
तिथंच खरं सुख आणि शांती हा मोह आहे सगळा.
हा वरच्या वर मोह आहे, याचा काय उपयोग नाही. तिथं साधन आहे, जीवाची सोडवणूक आहे, आपल्या जीवाला शांती मिळणार आहे आणि पुण्य पण होईल. त्यापेक्षा ना या जातीचा नाद नको. पन्नास हजार रुपये दिले तर काही सोपं जोक नाही. पन्नास हजार म्हणजे इकडे देवाला भांडतो आणि देवाचीच पूजा करतो. आता देवाला दान केले असते तर त्याच्यात संत महात्मा सुखी झाले असते, त्यांना गोड वाटलं असतं. हे काय गाढवानं शेत खाल्लं पापना पुण्य. हां, तसं झालं, पैसे गेले, बया गेली.